नमस्कार, श्रमिक विश्वमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी सचिन देशपांडे. प्रशासकीय रिक्त जागांच्या समस्यांना तोंड देत असलेल्या सरकारी कार्यालयांना शासनाच्या वतीने रोज निर्गमित होणाऱ्या नव्या योजनांच्या पार्श्वभूमीवर अंमलबजावणी करताना उर्वरित कार्यरत कर्मचाऱ्यांना मात्र नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागत असल्याचे कमी अधिक प्रमाण सर्व ठिकाणी पाहायला मिळते आहे.
तुम्हाला दुसऱ्या माझ्याकडे काम करायची काय बाई? नाही, नाही. कम्प्युटर भाऊ तुमचा अरे काय हे? टाकू द्या तिने मला काय करायचं तेच बोलल मी. हा, जे इमानदार आहे ना साहेब, तेच करा तुम्ही. दोन रोज झाले काय पुस्तक काय पाहिजे 100 द्या ना मग. सही करा. अरे काय तुम्ही
सर्व सेवा ऑनलाईन केल्या असल्याची वल्गना करणाऱ्या शासनाच्या वतीने सेवा हक्क कायदा, दफ्तर दिरंगाई कायद्याच्या मात्रा देऊन प्रत्यक्षात सेवा देणाऱ्या कार्यालयात मात्र अपुऱ्या संसाधनांसह कर्मचाऱ्यांची पदे रिक्त असल्याची विसंगत स्थिती आहे. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास अशी एकंदरीत परिस्थिती आहे. शासनाच्या वतीने निहित वेबसाईटवर एकदाच संपूर्ण राज्यात वाढलेल्या ताणाने तांत्रिक अडचणी तर दुसरीकडे इंटरनेट कनेक्टिव्हिटीची समस्या, त्यात पुन्हा महसूल कर्मचाऱ्यांचा संप, तुंबलेल्या आवश्यक प्रमाणपत्रांच्या कामांना कसेबसे कोतवालांच्या आउटसोर्स कर्मचाऱ्यांच्या साहाय्याने निस्तारण्याची कसरत चालवली गेली. त्यात परभणी तालुक्यातील ग्रामीण भागातून रेशन कार्डाच्या कामासाठी एरझारा मारून थकलेल्या नागरिकांच्या शुक्रवारी 27 रोजी परभणी तहसील कार्यालयात काम वेळेवर होत नसल्याने रोष दिसून आला. नागरिकांना पारदर्शक वेळेत आणि कार्यक्षम पद्धतीने सेवा उपलब्ध करून देण्यासाठी कितीही ऑनलाईन स्वरूपात देण्याच्या घोषणा होत असल्या तरी शासकीय कार्यालयातील रिक्त जागा, संसाधने आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटी या बाबींचा विचार होणेही शासन दरबारी तेवढेच आवश्यक आहे. श्रमिक विश्वसाठी सचिन देशपांडे, परभणी.